सर्वप्रथम अ, आमोद आणि वाणी यांचे खूप अभिनंदन. फार ठामपणे ते सिनेमाच्या मागे उभे राहिले. गोष्टीबद्दल सांगायचं झालं तर जेव्हा मी बेळगावला गेलो तेव्हा ह्या पात्रांपैकी फक्त अभिनयाचं आणि अ, नक्षत्राचं पात्र आणि काका माधव वझे आणि ऑफकोर्स सयाजी सर, एवढी चार पात्रांचीच गोष्ट होती आधी. आणि असं वाटलं की गोष्ट ऐकताना आम्हाला असं वाटलं की ह्याच्यात बरेच बदल करणं अपेक्षित आहे आणि ही जरा अजून मजेदार गोष्ट केली पाहिजे. सो बेळगावमधल्या मीटिंगनंतर मीही आमोदला काय फार कमी छळलेलं नाही आहे, भरपूर छळलेलं आहे. अं, खूप वेळ घेतला मी पण लिहायला, बराच वेळ गेला हे सगळं लिहायला. अं, अगदी आत्ता आत्ता टायटलपर्यंत सुद्धा मारामारी चालली होती की नेमकं काय सिनेमाचं नाव असावं. खूप सारे ऑप्शन्स आम्ही काढले होते. पण गोष्टीची गंमत म्हणजे मला असं म्हणायचं की अं, विनोदी सिनेमा जरी असला तरी प्रत्येक विनोदी सिनेमा मागची जी एक खरी गंमत आहे ती म्हणजे कॅरेक्टर्स कुठलीही विनोदी नाही आहेत, कॅरेक्टर्स खरी आहेत, कॅरेक्टर्स ट्रॅजिक आहेत. त्यांची त्यांची आयुष्यात प्रत्येकाची जशी सुरू असते तशी एक ट्रॅजेडी सुरू आहे. त्या ट्रॅजेडीवर आपल्याला हसू येतं किंवा त्या, त्या ट्रॅजेडीची आपल्याला गंमत वाटते. अशा पद्धतीचा हा सिनेमा आहे. आणि मग हळूहळू ही सगळी भट्टी जमून आलेली आहे.
अ, आम्ही सगळे
त्या त्या वेळेच्या त्या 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 गोष्टी रिलेट होतील असं मला तरी वाटतं. अं, कुणीतरी फिल्म इंडस्ट्रीत स्ट्रगल करतं, कुणी दुसऱ्या क्षेत्रांमध्ये स्ट्रगल करतं, अं, अनंत अडचणी समोर येतात. पण ऑल इज वेल टायटल असण्यामागचं किंवा या स्ट्रगलच्या कॅरेक्टर्सची गंमत ही आहे की या सिनेमात कुणीही, अं, त्या अर्थी निगेटिव्ह नाही आहे, कुणीही वाईट नाही आहे. म्हणजे सयाजी शिंदेंचं कॅरेक्टर या सिनेमात जरी निगेटिव्ह शेडमध्ये जरी असलं तरी मला नाही वाटत की ते पूर्ण निगेटिव्ह या झोनमध्ये आम्ही त्याला बघितलेलं आहे. तेही अत्यंत गमतीदार पद्धतीने बघितलंय. कुठलीही पात्र यात, अ, कुठलीही पात्र यात असं काही एक्सटेन्सिव्ह भयंकर काहीतरी करत नाहीत ज्यामुळे, अ, प्रचंड ड्रामा घडतो. तर सिच्युएशनली त्या त्या पात्रांकडून होणारा तो तो जो घोळ आहे तो घोळ हळूहळू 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 वाढत जातो आणि त्याच्यातून मग इव्हेंच्युअली काय हो-, घडतं ह्याच्या बाबतीतला हा सिनेमा आहे.
आणि मला वाटतं.
तर की, अ, सगळ्यात मोठा सपोर्ट आमोद आणि संजय ठुबे सरांकडून होता, कारण आम्हाला तसं, तसं सोपं गेलं नाही आहे हा सिनेमा शूट करणं किंवा तसं इतकंच असा केक वॉक होता, आलो आणि सिनेमा शूट केला आणि झाला असं नाही आहे. बराच काळ आम्हाला स्क्रिप्टवर झगडावं लागलं, बरा-, बराच काळ आम्हाला वेगवेगळ्या, आमोदला माहिती आहे की किती पद्धतीच्या प्रॉब्लेम्सना आम्हाला, एस्पेशली शूटिंग्सना आम्हाला सामोरं जावं लागलं. अ, पण, अ, मला असं वाटतं की आम्ही एक चांगला एंटरटेनर, चांगली इंटरेस्टिंग फिल्म करण्याचा प्रयत्न केला आहे. चांगला एंटरटेनर आणि चांगली इंटरेस्टिंग फिल्म, आता जरा एक क्लिशे आणि टिपिकल पद्धतीचं बोलणं असं जरी वाटत असलं तरी आमचा प्रयत्न अत्यंत प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकपणे आम्ही तो सिनेमा करण्याचा प्रयत्न केलेला आहे.